नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीचा सर्वात मोठा एक्झिट पोल आला समोर. महाराष्ट्रात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांचा अठ्ठेचाळीस जागावरचा एक्झिट पोल जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरामध्ये पार पडलेल्या नुकत्याच लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का बसताना दिसतोय. आजचा सविस्तर एक्झिट पोल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी एक्झिट पोलचा अंदाज समोर आलाय. टीव्ही नाईन पोल स्टार्टच्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात महायुतीला सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला सर्वाधिक पंचवीसपेक्षा अधिक जागेवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला अठरा ते वीस जागा जास्तीत जास्त मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. विशेष म्हणजे या निवडणुकीत ठाकरे गटाला तब्बल चौदा जागावर यश मिळण्याची शक्यता आहे, तर ठाकरे गटात सध्या पाच विद्यमान खासदार आहेत. पण महाराष्ट्रातील फोडाफोडीच्या राजकारणाला सर्वसामान्य जनतेने करारा जबाब दिल्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीत ठाकरे गटाला चौदा जागावर यश मिळण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत अजित पवार गट भुईसपाट होण्याची शक्यता आहे, तर अजित पवार यांच्या पक्षाला एकाही जागेवर यश मिळणार नाही असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. तर शरद पवार यांच्या गटाला तब्बल सहा जागावर यश मिळण्याची शक्यता आहे. त्यापाठोपाठ काँग्रेसला पाच जागावर यश मिळण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाला दोन जागावर यश मिळणार आहे. सध्याच्या घडीला शिंदे गटाकडे तेरा खासदार आहेत. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात प्रत्येक विद्यमान मतदारसंघात कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत प्रत्येक मतदारसंघात कोणता आणि कोणत्या पक्षाचा कोण उमेदवार विजयी होणार हे आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक पद मतदारसंघानिहाय उमेदवारांची यादी आणि कोण उमेदवार निवडून येणार हे आपण जाणून घेणार. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नंबर एक, दक्षिण मुंबई मतदारसंघातून शिवसेनेचे ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि त्यांच्या विरुद्ध यामिनी जाधव या शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये अरविंद सावंत या ठाकरे गटाच्या उमेदवाराचा विजय होण्याची शक्यता आहे. नंबर दोन, दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघामधून शिंदे गटाकडून राहुल शेवाळे मैदानात आहेत, तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई मैदानात आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे अनिल देसाई या अधिक मताधिक्याने विजयी येतील. नंबर तीन, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाकडून रवींद्र वायकर निवडणूक लढत आहेत. या निवडणुकीमध्ये अमोल कीर्तीकर हे एक लाख मतांनी निवडून येतील. नंबर चार, बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर निवडणूक लढत आहेत, तर शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या तिरंगी लढत आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विजयी होतील. नंबर पाच, ठाण्यामधून राजन विचारे हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढत आहेत, तर शिंदे गटाकडून त्यांच्या विरोधात नरेश म्हस्के निवडणुकीच्या रिंगणात आहे. या लढतीमध्ये राजन विचारे विद्यमान खासदार ठाकरे गटाकडून निवडून येतील. नंबर सहा, कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघ. श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे पुत्र शिंदे गटाकडून रिंगणात आहेत, तर वैशाली दरेकर या ठाकरे गटाकडून त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अटीतटीच्या लढतीमध्ये एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे विजयी होतील. नंबर सात, नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकमधून ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे हे उमेदवार आहेत, तर शिंदे गटाकडून हेमंत गोडसे उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काही बंडखोरांनी सुद्धा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे हेमंत गोडसे यांच्या मताचं विभाजन झाल्यामुळे निवडून येतील. नंबर आठ, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. यामधून ठाकरे गटाकडून उमेदवार चंद्रकांत खैरे माजी खासदार हे उमेदवार आहेत, तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे उमेदवार आहेत, तर एम I am कडून विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लढतीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे विजयी होतील. नंबर नऊ, हिंगोली लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर निवडणूक लढतायत, तर शिंदे गटाकडून बाबुराव कदम कोहळीकर हे निवडणूक लढतायत. या लढतीमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील हे मराठवाड्यातील सर्वाधिक मतानं ठाकरे गटाची जागा अबाधित ठेवून या ठिकाणी जिंकून येतील. नंबर दहा, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून संजय देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्या शिंदे गटाकडून हेमंत पाटील या विद्यमान खासदाराच्या पत्नी राजश्री पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहे. या लढतीमध्ये सुद्धा परकीय आणि बाहेरून आणलेला चेहरा म्हणून राजश्री पाटील यांना जनतेने नाकारलं, त्यामुळे ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी होतील. नंबर अकरा, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आणि त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे धैर्यशील माने हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विजयी होतील. नंबर बारा, बाव मावळ लोकसभा मतदारसंघ. श्रीरंग बारणे हे शिंदे गटाकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे पाटील हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विजयी होतील. नंबर तेरा, शिर्डी लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडणूक लढत आहेत, तर शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे निवडणुकीच्या रिंगणात आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील. नंबर चौदा, अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी रिंगणात आहे. या ननंद भाऊजायामध्ये अटीतटीच्या झालेल्या लढतीमध्ये विद्यमान खासदार शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे विजयी होतील. नंबर पंधरा, शिरूर लोकसभा मतदारसंघ. यामधून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून डॉक्टर अमोल कोल्हे निवडणूक लढत आहेत, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून माजी खासदार आढळराव पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लढतीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे मागील निवडणुकीप्रमाणे निवडून येतील. नंबर सोळा, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून पियुष गोयल निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून भूषण पाटील हे निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये भाजपचे पियुष गोयल हे विजयी होतील. नंबर सतरा, उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. काँग्रेसकडून वर्षा गायकवाड निवडणूक लढत आहेत, तर भाजपकडून उज्ज्वल निकम निवडणूक लढत आहेत. या निवडणुकीमध्ये उज्ज्वल निकम यांना पराभूत करून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड निवडून येतील. नंबर अठरा, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, डॉक्टर हिना गावित या भाजपच्या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात गोपाल पाडवी हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. या लढतीमध्ये डॉक्टर हिना गावित या भाजपचे उमेदवार मताधिक्याने विजयी होतील. नंबर एकोणावीस, धुळे लोकसभा मतदारसंघातून सुभाष भामरे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात डॉक्टर शोभा बच्छाव या काँग्रेसचे उमेदवार आहेत. या लढतीमध्ये शोभा बच्छाव या काँग्रेसच्या उमेदवार विजयी होतील. नंबर वीस, जालना लोकसभा मतदारसंघ. जालन्यातून भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे मराठा चेहरा. या तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रावसाहेब दानवेंना टक्कर देऊन डॉक्टर कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील. नंबर एकवीस, लातूर लोकसभा मतदारसंघ. डॉक्टर शिवाजीराव काळगे काँग्रेसकडून निवडणूक लढत आहेत, तर भाजपकडून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील. नंबर बावीस, नांदेड लोकसभा मतदारसंघ. भाजपकडून प्रताप पाटील चिखलीकर निवडणूक लढतायत, तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे निवडणूक लढत आहेत. शेवटपर्यंत या लढतीमध्ये कोण विजयी होईल असा अंदाज आतापर्यंत तरी सांगता आला नाही. नंबर तेवीस, अकोला लोकसभा मतदारसंघ. भाजपकडून अनुप धोत्रे निवडणूक लढतायत, तर काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील निवडणूक लढतायत, तर वंचितकडून डॉक्टर प्रकाश आंबेडकर निवडणूक लढतायत. अटीतटीच्या लढतीमध्ये डॉक्टर संग्राम पाटील हे विजयी होतील. काँग्रेसचा विजय या ठिकाणी होईल. नंबर चोवीस, अमरावती लोकसभा मतदारसंघ. भाजपकडून नवनीत राणा निवडणूक लढतायत, तर काँग्रेसकडून बळवंत वानखेडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर प्रहारकडून बच्चू कडू यांनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिली. या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयी होतील. नंबर पंचवीस, नागपूर लोकसभा मतदारसंघ. भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भाजपकडून लढतायत, तर विरोधात काँग्रेसकडून विकास ठाकरे निवडणूक लढतायत. काटेची टक्कर झाली असल्याचं बोललं जातं, तरी सुद्धा नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील. नंबर सव्वीस, भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. भाजपकडून सुनील मेंढे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लढतीमध्ये काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे विजयी होतील. नंबर सत्तावीस, गडचिरोलीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून अशोक नेते निवडणूक लढतायत, तर काँग्रेसकडून नामदेव किरसान निवडणूक लढतायत. या लढतीमध्ये काँग्रेसचे नामदेव किरसान हे विजयी होतील. नंबर अठ्ठावीस, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार आहेत, तर भारतीय जनता पार्टीकडून सुधीर मुनगंटीवार हे उमेदवार आहेत. या लढतीमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा मोठा पराभव करून प्रतिभा धानोरकर विजयी होतील. नंबर एकोणतीस, पुणे लोकसभा मतदारसंघ. पुण्यामधून भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे निवडणूक लढत आहेत. या तिरंगी लढतीमध्ये भाजपचे मुरलीधर मोहोळ हे विजयी होतील. नंबर तीस, सोलापूर लोकसभा मतदारसंघ. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे निवडणूक लढतायत, तर भाजपकडून आमदार राम सातपुते निवडणूक लढतायत. या अटीतटीच्या लढतीमध्ये प्रणिती शिंदे एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. नंबर एकतीस, भिवंडी लोकसभा मतदारसंघ.
भिवंडीमधून कपिल पाटील हे भाजपकडून निवडणूक लढतायत, तर त्यांच्या विरोधात सुरेश म्हात्रे हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढतायत. या निवडणुकीमध्ये कपिल पाटील हे भाजपचे उमेदवार निवडून येतील. मित्रांनो, आणखी पुढच्या मतदारसंघाचा, तुमच्या जिल्ह्याचा निकाल आपण एक्झिट पोलद्वारा जाणून घेणार आहे. तोपर्यंत चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्करराव भगरे हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढतायत. त्यांच्या विरोधात डॉक्टर भारती पवार या भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लढतीमध्ये भारती पवार या भाजपच्या उमेदवार विजयी होतील. नंबर तेहतीस, रावेर लोकसभा मतदारसंघ. भाजपच्या रक्षा खडसे निवडणूक लढतायत, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील निवडणूक लढतायत. याच्यामध्ये रक्षा खडसे या भाजपच्या उमेदवार निवडून येतील. नंबर चौतीस, बीड लोकसभा मतदारसंघ. भाजपच्या पंकजा मुंडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे हे राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. या लढतीमध्ये बजरंग बाप्पा चाळीस ते पन्नास हजार मतांनी विजयी होतील आणि पंकजा मुंडे यांचा पराभव होईल. नंबर पस्तीस, वर्धा लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून रामदास तडस निवडणूक लढतायत, तर त्यांच्या विरोधात अमर काळे शरद पवार गटाकडून निवडणूक लढतायत. या लढतीमध्ये अमर काळे या शरद पवार गटाच्या उमेदवाराचा विजय होईल. नंबर छत्तीस, माढा लोकसभा मतदारसंघ. धैर्यशील पाटील हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे उमेदवार आहे. या लढतीमध्ये धैर्यशील पाटील मोठ्या मताच्या फरकानं माढा लोकसभेवर निवडून येतील. नंबर सदतीस, सातारा लोकसभा मतदारसंघ. साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. या लढतीमध्ये दोन लाख मताच्या फरकानं शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार निवडून येतील. नंबर अडतीस, अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अहमदनगरमधून भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार सुजय विखे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून निलेश लंके हे निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये निलेश लंके हे एक लाख मतापेक्षा अधिक मतांनी निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. नंबर एकोणचाळीस, मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे मिहीर कोटेचा हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे निवडून येतील असा अंदाज आहे. नंबर चाळीस, पालघर लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून डॉक्टर हेमंत सावरा निवडणूक लढतायत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून विरुद्ध भारती कांबडी या निवडणूक लढतायत. या निवडणुकीमध्ये भारती कांबडी या विजयी होतील. नंबर एक्केचाळीस, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणूक लढतायत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून विनायक राऊत हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नेहमीप्रमाणे नारायण राणे यांना पराभव स्वीकारून ठाकरे गटाचे विनायक राऊत यांचा या ठिकाणी विजय होईल. नंबर बेचाळीस, जळगाव लोकसभा मतदारसंघ. भाजपकडून स्मिता वाघ निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर विरोधात ठाकरे गटाकडून करण पवार हे निवडणूक लढत आहेत. या लढतीमध्ये स्मिता वाघ यांचा पराभव निश्चित मानला जातोय, त्यामुळे ही जागा सुद्धा ठाकरे गटाकडे येणार हे मात्र निश्चित आहे. नंबर त्रेचाळीस, सांगली लोकसभा मतदारसंघ. संजय काका पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील आहेत. तर या तिरंगी लढतीमध्ये विशाल पाटलांनी कमी मतदान घेतल्यास चंद्रहार पाटील निवडून येतील किंवा संजय काका पाटील यांचा विजय निश्चित मानला जातोय. नंबर चौवेचाळीस, रायगड लोकसभा मतदारसंघ. अनंत गीते ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून सुनील तटकरे निवडणूक लढत आहेत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये अनंत गीते ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतील. नंबर पंचेचाळीस, धाराशिव लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील अशी लढत आहे. या निवडणुकीमध्ये दोन लाख मतांनी ओमराजे निंबाळकर हे निवडून येतील असा अंदाज स्पष्टपणे व्यक्त केला जातोय. नंबर शेहेचाळीस, परभणी लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार संजय जाधव हे निवडणूक लढत आहेत, तर भारतीय जनता पार्टी व महायुतीकडून महादेव जानकर यांना अजित पवार गटाच्या कोट्यातून जागा देण्यात आली होती. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्षामधून ही निवडणूक लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. नंबर सत्तेचाळीस, रामटेक लोकसभा मतदारसंघ. राजू पारवे हे शिवसेनेच्या शिंदे गटाकडून निवडणूक लढतायत. त्यांच्या विरोधात श्यामकुमार बर्वे काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. या लढतीमध्ये राजू पारवे यांचा पराभव करून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे हे विजयी होतील. नंबर अठ्ठेचाळीस, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. शाहू महाराज छत्रपती काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे विद्यमान खासदार निवडणुकीच्या रिंगणात आहे. या लढतीमध्ये शाहू महाराज छत्रपती एक लाखापेक्षा अधिक मतांनी विजयी होतील असा स्पष्टपणे अंदाज आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात पार पडलेल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आम्ही एक्झिट पोल अंतर्गत सर्वे करून या ठिकाणी तयार केला. हा पोल जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या पोलच्या द्वारा अठ्ठेचाळीस जागांपैकी पस्तीस ते छत्तीस जागा शिवसेनेचा ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाला मिळत आहेत, तर बारा ते तेरा जागा भारतीय जनता पार्टी शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळत आहेत. महाविकास आघाडीची ताकद महाराष्ट्रात अधिक असल्याचं बोललं जातंय, असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. तुमच्या जिल्ह्यात कोणत्या पक्षाचा खासदार होईल, तुम्ही भाजपच्या बाजूने आहात की काँग्रेसच्या, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.